राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार सोयाबीनचे बाजारभाव नांदेड जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक 9 जून 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा. तर मित्रांनो, बाजार समिती लोहा आवक 9 क्विंटल कमीत कमी 3900 सरसंद्र आहे, 4225 जास्तीत जास्त 4250 रुपये क्विंटल. बाजार समिती मुखेड आवक 14 क्विंटल कमीत कमी 3500 सरसंद्र आहे, 4350 जास्तीत जास्त 4400 रुपये क्विंटल. बाजार समिती भोकर आवक 17 क्विंटल कमीत कमी 4056 सरसंद्र आहे, 4056 रुपये क्विंटल. बाजार समिती कंधार जात नंबर 1 या ठिकाणी आवक 40 क्विंटल कमीत कमी 4000 सरसंद्र आहे, 4300 जास्तीत जास्त 4400 रुपये क्विंटल. बाजार समिती धर्माबाद आवक 120 क्विंटल कमीत कमी 3890 सरसंद्र आहे, 4200 जास्तीत जास्त 4300 रुपये क्विंटल. बाजार समिती नांदेड आवक 60 क्विंटल कमीत कमी 4140 सरसंद्र आहे, 4150 जास्तीत जास्त 4175 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी नांदेड जिल्ह्यातील.